नमस्कार मंडळी, तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. चला तर मग आजची रेसिपी काय आहे तुम्हाला टायटलवरून कळालीच असेल. व्हेजिटेरियन लोकांसाठी अंडा कसा बनवायचा, अंडा न वापरता. आणि अंडामध्ये जर कांदा नाही गेला तर त्याची चव काय लागणार. म्हणून मी सर्वात आधी बॅटर बनवायच्या आधी कांदा कापून घेतलेला आहे आणि एकदम बारीक कापून घेतलेला आहे. मला आहे ना चाकूपेक्षा या पावशीनेच चांगलं कापता येतं पटकन आणि वेळही नाही लागत. आणि लहानपणापासून आहे ना याच्यामध्येच कापायची सवय, चाकू सुरीने अजिबात कापत नाही. नंतर मी ते ना एक वाटी घेतलेली आहे, म्हणजे मेजर करायला सोपं जाईल. मी इथे एवढे एक वाटी बेसन घेतलेलं आहे आणि एक वाटीला पण एखादा चमचा कमी असेल. सकाळी नाश्ता एकदम पटकन बघतो जर तुम्ही अशी रेसिपी केली तर. त्याच्यामध्ये मी चवीपुरतं मीठ टाकून घेतलं. ज्या वाटीने बेसन पीठ घेतलं होतं ना त्याचा चौथा भाग एवढा आपण इथे मैदा घ्यायचा आहे. मैदा तुम्ही नाही टाकायचा आणि चमच्याने जर मेजर करायला गेलं ना तर इथे दीड चमचा इथे मैदा होतो. नंतर मी इथं मी अर्धा चमचा मी इथे सोडा टाकून घेतलेला आहे, खायचा सोडा. सोडा जास्त पण टाकायचा नाही, नाही तर मग त्याचे धपाटेच तयार होतील. आता ज्या वाटीने आपण बेसन पीठ आणि मैदा घेतलेला होता ना त्याच वाटीभर इथं मी एक वाट पाणी टाकून घ्यायचं आहे. जास्तही पाणी नाही टाकायचं आणि गुटळ्या होणार नाही म्हणून एखादा चमचा किंवा मिक्स करायला. सोडा, मैदा आणि बेसनच्या मिश्रणमुळे त्याची टेस्ट एकदमच अंड्याच्या पोळीसारखी लागते. वाटणारच नाही की हा बिना अंड्याचा ऑमलेट बनवलेला आहे. हे बघा, अशा प्रकारचं हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. जास्त पातळही नाही आहे, जास्त घट्ट पण नाही, एकदम मीडियम याच्यामध्ये. आणि असं चमच्याला आहे ना असं प्रेस करून मागून चेक करून बघायचं, म्हणजे बघा असं झालं की म्हणजे आपलं पीठ एकदम परफेक्ट तयार झालेलं आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही इथे आपण जे अंड्याच्या ऑमलेटला वापरतो ना तुम्ही ते पण टाकू शकता. हे बघा, थोडंसं मी बॅटर काढून घेतलं आणि बाकीच्या बॅटरमध्ये मी इथं कांदा टाकून घेतला. नंतर एक तवा किंवा पॅन घ्यायचा आहे. जर तुम्ही नॉनस्टिक पॅनमध्ये जर बनवत असणार तर त्याला तेल वगैरे काहीच लावायचं नाही, नाहीतर तुम्ही बाकीच्या तव्याला तुम्ही तेल लावून घ्यायचं आहे आणि असं बॅटर टाकून घ्यायचं आहे. चमच्याने अजिबात पसरवायचं नाही, फक्त एक पॅनने किंवा तव्याने असं त्याला पसरवून घ्यायचं. जर चमच्याने पसरवल्यानंतर त्याचा लुक आणि त्याचा टेस्ट एकदम बिघडून जाईल. अजिबात चिटकत नाही, ते इझिली असं पलटून जातं. हे बघा, वाटेल का कोणाला की हे बिगर अंड्याचं ऑमलेट आहे आणि वास पण इतका सुंदर येतो आहे. हे बघा, एकदम स्पंची आणि अंड्यासारखं एकदम मऊ असं झालेलं आहे. मी त्याला एका डिशमध्ये काढून घेतलेलं होतं. हे बघा किती छान आणि मस्त असं हे तयार झालेलं आहे. कोणी म्हणणारच नाही की याच्यामध्ये अंडा नाही आहे. नंतर मी एक आहे ना साधं पण बनवून घेतलं होतं बिना कांदा टाकायचं, कारण कधी कोणाला कांदा आवडतो किंवा कोणी कधी खात नसतं, तर तुम्ही याला साध्या प्रकारे पण बनवू शकता. तुम्ही थोडंसं याला वरून कोथिंबीर वगैरे टाकून किंवा टमॅटो टाकून त्याला अजून टेस्टी तुम्ही याला बनवू शकतात. नंतर मी त्याच पॅनमध्ये परत थोडंसं तेल टा लावून घेतलं आणि तेल लावून बिना कांद्याचं पण बनवलं होतं.
आता जे व्हेजिटेरियन आहेत किंवा जे अंडे खात नाहीत ना किंवा नॉनव्हेज खात नाहीत, तुम्ही त्यांनाही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. किंवा तुम्ही मुलांना टिफिनला किंवा सकाळच्या नाश्त्याला पण बनवून द्या, मुलांना आवडतं. आमचे मुलं तर खूपच आवडीने खातात, ते टेस्टी लागतं त्यांना. हे बघा, साध्या पद्धतीने पण छान बनतं आणि ते पण अजिबात चिटकत नाही. एका मी असं तव्यावर पसरवून घेतलेलं आहे, अजिबात चमच्याचा वापर करायचा नाही. चला तर मग कशी वाटली आजची रेसिपी कमेंट करून नक्की सांगा आणि आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बिना अंड्याचं ऑमलेट नक्की अंड्याचं ऑमलेट तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला पण नक्कीच आवडेल. चला तर मग भेटूया एक नवीन रेसिपीसोबत. Bye bye.